सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण यु डायस प्लस सर्टिफाय करणे या संदर्भात जे परिपत्रक आलेलं आहे त्यानुसार सर्टिफाय करण्याची सर्व प्रोसेस पाहणार आहोत. यामध्ये प्रथम student model सर्टिफाय करणे, त्याचबरोबर स्कूल प्रोफाईल सर्टिफाय करणे, त्याचबरोबर teacher model यामधील माहिती सविस्तर पाहणार आहोत आणि अगदी सहजपणे मोबाईलद्वारे कशा पद्धतीने सर्टिफाय करणे या पाहणार. चॅनेलला प्रथमच भेट देत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रो, आपण यु डायस प्लस सर्टिफाय करण्यासंदर्भात काही गोष्टी काळजीपूर्वक पाहूयात आणि त्या देखील माहिती घेऊन अगदी सोप्या पद्धतीनं आणि सहजपणे कसं सर्टिफिकेशन किंवा सर्टिफाय करता येतील याची माहिती पाहूयात. प्रथम आपण यु डायस प्लस ही साईट ओपन करूयात. यु डायस प्लस आणि याला टॅप करूयात. इथं आपल्याला वेगवेगळे मॉड्यूल दिसत आहेत. आपण एक एक मॉड्यूल आपण ओपन करत या ठिकाणी आपल्याला दिसते लॉग इन फॉर महाराष्ट्र, याला आपण प्रथम टॅप करूयात आणि इथं आपल्याला लॉग इन करून पुढची प्रोसेस करायची आहे. याला टॅप करूयात. इथं आपल्याला युजर I D आणि पासवर्ड, युजर I D आपल्याला माहिती आहे आपल्या शाळेचा यु डायस क्रमांक आणि पासवर्ड आणि कॅप्चा इन्सर्ट करायचं आहे आणि लॉग इन करायचं आहे. मी इन्सर्ट करत आहे तोपर्यंत व्हिडिओ स्किप करतो आहे. अशा पद्धतीनं डॅशबोर्ड ओपन होईल. यामध्ये थोडं झूम करून इथं आपल्याला दोन हजार चोवीस पंचवीस गो टू दोन हजार चोवीस पंचवीस या ठिकाणी रेडमध्ये दिसते टॅब, याला आपल्याला टॅप करायचा आहे. करंट अकॅडमिक इयर, चालू शैक्षणिक वर्ष, याला टॅप करूयात. इथं काही गोष्टी आपल्याला क्लिअर करून घ्यायच्या आहेत आणि ह्या काळजीपूर्वक केल्यानंतरच आपल्याला स्टुडंट मॉड्यूल सर्टिफाय करायचं आहे. इथं पॉपअप मेसेज होतोय, हा क्लोज करूयात. त्यानंतर थोडं इथं आपण झूम केल्यानंतर आपल्याला इथं रेडमध्ये मेसेज दिसतोय की school certification status no certified, इथं सर्टिफाईड झालेला नाही. परंतु हे करत असताना काही गोष्टींची मात्र आपल्याला काळजी घ्यावी लागेल. या ठिकाणी तुमचं एनरोलमेंट म्हणजे विद्यार्थी संख्या किती आहे इथं आपल्याला नाईंटी फाईव्ह दाखवते आणि यामध्ये नाईंटी फाईव्हमध्ये कोणत्या विद्यार्थ्यांचं जो वैयक्तिक डाटा होता तो भरायचा राहिलेला आहे का इथं ते पूर्ण आपल्याला चेक करावं लागेल. आणि ते करत असताना इथं आपल्याला आणखीन एक टॅब दिसते पहा, स्कूल सर्टिफिकेशन. जर तुम्हाला वर्गवार यादी पाहिजे असेल तर इथं वरून जर आपण पाहिलं school dashboard, school details, request, student name update, list of all student, याला जर टॅप केला आपण बघा लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट, तर इथं तुम्हाला ॲक्टिव्ह स्टुडंटमध्ये सगळे विद्यार्थी वर्गवाईज तुम्ही पाहू शकता. इथं टॅप केलेला आहे मी आणि या बाजूला तुम्हाला थोडं झूम करतो. इथं पूर्ण डाटा भरलेला कंप्लीट कंप्लीट असं येत असेल. आपण सर्व गोष्टी चेक करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतरच सर्टिफिकेशनकडं आपण यायचं आहे. इथं आपल्याला दिसत आहे पहा, स्कूल सर्टिफिकेशन न्यू नवीन टॅब इथं आलेले आहे आणि त्या पद्धतीनं आपल्याला इथं काम करायचं आहे. स्कूल सर्टिफिकेशन याला टॅप करतोय. इथं टॅप केल्यानंतर इथंही मेसेज आलेला आहे पहा, स्कूल सर्टिफिकेशन मॉड्यूल यु डायस क्रमांक दिसतोय, not certified. इथं आपल्याला सर्टिफाय करायचा आहे. काही सूचना आहेत इथं, इन्स्ट्रक्शन फॉर सर्टिफाईंग डाटा तुम्ही वाचू शकता, परंतु इथं मात्र सर्वांनी काळजीपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे. ते म्हणजे टोटल स्टुडंट संख्या आहे ninety five, completed ninety five, म्हणजे जेवढे विद्यार्थी आहेत त्या सगळ्यांचा डाटा पूर्ण केलेला आहे. इन प्रोग्रेस म्हणजे काही विद्यार्थ्यांची माहिती भरणं सुरू आहे का? नाही, झिरो. आणि not started आणि काही विद्यार्थ्यांची माहितीच तिथं अपलोड केलेली नाही, असे कोण आहेत का? इथं आपले दोन्ही ठिकाणी झिरो संख्या असणं आवश्यक आहे, अन्यथा आपल्याला पुन्हा बॅक जाऊन आपल्याला या विद्यार्थ्यांचा डाटा इन्सर्ट करावा लागेल. इथं काही सूचना दिलेल्या आहेत पहा, एकूण तीन सूचना आहेत. यामध्ये the certification process can only be initiated when the status of all students is marked as completed. म्हणजेच या ठिकाणी सर्टिफिकेशन कधी होणार आहे? सर्व विद्यार्थी कम्प्लिटेडमध्ये येतील त्याच वेळेला हे होणार आहे. आणखीन दोन सूचना दिलेल्या आहेत पहा. After certification school can still update the information of any student. जरी सर्टिफिकेशन झालं तरीसुद्धा काही विद्यार्थ्यांची माहिती अपडेट करायची असेल तर करू शकता. आणि तीस तीन नंबरला आहे पहा की खालील या गोष्टी ज्या दिलेल्या आहेत A B C D E F G पर्यंत, यातील काही डाटा अपडेट तुम्ही केला तर काय होणार आहे? सर्टिफि सर्टिफाय तुम्ही केलेलं ते डिसर्टिफाय होणार आहे. म्हणजे तुम्ही पुन्हा सर्टिफिकेशन एकदा पूर्ण केल्यानंतर पुन्हा काही डाटा अपडेट केला तर डिसर्टिफाय होणार. मग पुन्हा आपल्याला काय करावं लागेल? सर्टिफिकेशन पूर्ण करावं लागेल. आणि इथं आपल्याला एनरोलमेंट समरी दिसते पहा, म्हणजे तुमच्या शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या, हे तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता आणि तो डाटा से देखील पाहू शकता. इथं डाउनलोड ऑप्शन येतो आहे, मी ऑलरेडी केल्यामुळं डाउनलोड अगेन येतं आहे, मी कॅन्सल करतो आहे, आपण करून घ्या. आणि इथं आपल्याला एक चेकबॉक्स दिसतो आहे, I hereby declare that I have added all my students which are studying at my school for academic year two thousand twenty four twenty five and the information provided is free from errors and inconsistencies. याला आपण चेकबॉक्स टिक मार्क करूया आणि इथं आपण सबमिट केल्यानंतर सर्टिफिकेशनचा मेसेज येईल. एक या ठिकाणी पुन्हा एकदा टोटल स्टुडंट आणि कम्प्लिटेड हे सेम पाहिजे आणि त्यानंतरच आपण इथं सर्टिफिकेट करण्यास सबमिट करणार आहोत. इथं मी सबमिट टॅब दिसते, याला टॅप करतो.
इथं तुम्हाला पुन्हा विचारेल, are you sure you want to certify the data. पुन्हा त्या सूचना आलेल्या आहेत आणि त्या ओके करूयात आपण. इथं आपल्याला मेसेज आलेला आहे पहा, thanks for submitting student data. इथं आपलं डेट वगैरे टाईम आलेला आहे आणि इथं मात्र जे not certified होतं इथं आपल्याला ग्रीनमध्ये सर्टिफाईड अशा पद्धतीनं टॅब आलेली आहे. इथं बघा अगदी सहजपणे स्टुडंट मॉड्यूल आपण सर्टिफाय केलेलं आहे. यामध्ये फक्त आपले विद्यार्थी जेवढे आहेत तेवढे डाटा कम्प्लिटेडमध्ये येणं गरजेचं आहे. त्यामध्ये इन प्रोग्रेस, not started इथं कुठलीही संख्या असण्या चालणार नाही, एवढीच एक काळजी आपण घेणं गरजेचं आहे. यानंतर पुन्हा बॅक जाऊन आपण काय करूया की प्रोफाईल ओपन करूया. तोपर्यंत मी व्हिडिओ स्किप करतोय. इथं पहा पुन्हा मी वेबसाईटला आलो आहे यु डायस प्लसच्या. इथं आपल्याला यु डायस प्रोफाईल दिसतं, याला मी टॅप करतोय आणि पुन्हा लॉग इन होऊन डॅशबोर्ड ओपन करतोय. इथं लॉग इन झाल्यानंतर प्रोफाईलला असा एक अलर्ट मेसेज येतोय पहा, last date to complete U D I S plus profile and facility module entry is fifteen February. म्हणजे हा अलर्ट मेसेज होता फेब्रुवारीमध्ये. ओके करूयात, पुन्हा मुदत वाढली आणि इथं आपल्याला तीन टॅब दिसतात, त्यामध्ये आपल्याला सेकंड टॅब दिसते प्रोफाईल अँड फॅसिलिटी, याला टॅब करूयात. इथं मात्र आणखीन एक गोष्ट आपल्याला क्लिअर करावी लागेल. इथं आपल्याला पॉईंट दिसतात one point one, one point two, one point twenty six. यामध्ये कुठले सेक्शन आपले भरायचे राहिले असतील तर एकदा ते क्लिअर करून घ्यावेत आणि त्याच्यानंतरच आपण अगदी स्क्रोल केलं वरती तर इथं आपल्याला एक टॅब दिसते पहा, school certification. All forms should be completed before certification process, म्हणजे सर्व फॉर्म फिल करणं आवश्यक आहे. Certification can be done from school entry book entry user किंवा ब्लॉक एंट्री युजर या पद्धतीनं, सॉरी बुक म्हटलं. या ठिकाणी स्कूल सर्टिफिकेशन ही टॅब दिसते, याला आपण टॅप करूयात. इथं आपल्याला एक पॉपअप विंडो ओपन होते, चेकबॉक्ससुद्धा येतो. या ठिकाणी आपल्याला डिक्लरेशन करायचं आणि इथं चेकमार्क दिलेला आहे, इथं बॉक्समध्ये टिक करायचं आहे आणि हे वाचल्यानंतर आपल्याला एक इथं रिमार्क द्यायचा आहे. इथं आपल्याला रिमार्क द्यायचा आहे. या ठिकाणी आपण पूर्ण वाचलेला आहे, चेक केलेला आहे अशा पद्धतीनं. इथं मी रिमार्क देतो, school data checked and verified by headmaster.
अशा पद्धतीनं एक ओळीमध्ये रिमार्क दिलेला आहे आणि इथं आपण काय करूया की सर्टिफाय ही टॅब तुम्हाला दिसत असेल. इथं दोन गोष्टी आहेत, एक या ठिकाणी चेकबॉक्सला टिक करायचं आहे आणि रिमार्क दिलेला आहे काय पहा, school data checked and verified by headmaster, आणि इथं सर्टिफाय करूयात आपण. इथं इन्फॉर्मेशन आलेली आहे पहा, पुन्हा are you sure want to certify school profile, yes करूया, इथं कन्फर्म करूया. इथं आपल्याला मेसेज आलेला आहे पहा, school data has been certified successfully. आता बॅक जाऊन आपण teacher module ओपन करूयात. मी व्हिडिओ स्किप करतोय. पुन्हा यु डायस प्लसच्या वेबसाईटला आलो आहे, teacher module याला आपण टॅप करूया. इथं दिसत आहे पहा teacher module, याला आपण टॅप करून लॉग इन होऊयात आणि लॉग इन झाल्यानंतर डॅशबोर्ड ओपन करूयात. इथं लॉग इन झाल्यानंतर आपल्याला तीन विंडो दिसत आहेत. तीन विंडोमध्ये पहिलीच जी विंडो दिसते टीचिंग नॉन टीचिंग डाटा, याला आपण टॅप करूयात. गो याला टॅप करू आपण. इथं आपल्याला थोडंसं झूम केल्यानंतर सर्टिफिकेशन स्टेटस सर्टिफाईड दिसतंय आपल्याला आणि ह्यामध्ये आपल्याला चेक करायचं, ज्यांचं नसेल त्यांनी या ठिकाणी करायचं आहे. बऱ्यापैकी झालेलं असेल तर काय अडचण नाही. इथं मात्र आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला मॅप हा एक ऑप्शन दिसतोय पहा, इथं आपल्याला मॅप करून घ्यायचं आहे हेडमास्टर यांचं, ते कशा पद्धतीने आहे पहा. मॅपला टॅप केलं तर इथं दोन विंडो ओपन होतात. त्यामध्ये प्रथम जे हेडमास्टर आहेत त्यांचं नाव जे असेल ते इथून तुम्ही सर्च करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इकडे ऑप्शनल आहे, हे भरण्याची गरज नाही की हे असिस्टंट हेडमास्टर जिथं असेल तिथं ते करू शकता. आणि आपण जो डाटा भरलेला आहे टीचर्स तो आपण पुन्हा एकदा पाहूयात. इथं डॅशबोर्ड ओपन झालेला आहे, थोडं मी झूम करतो, इथं तुम्हाला दिसेल पहा total teaching staff in position. इथं आपल्याला तुमची जी टीचिंग स्टाफ आहे त्याची संख्या दिसेल. इनकम्प्लीटमध्ये झिरो आहे, म्हणजे टोटल पाच आपल्याला या ठिकाणी कंप्लीट डाटा झालेला आहे. जर याला आपण टॅप केला त्या संख्येला तर तुमचा पूर्ण शिक्षकांचा डाटा ओपन होतो, तो तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोबाईलद्वारे अगदी सहजपणे यु डायस प्लस स्टुडंट मॉड्यूल कसं सर्टिफाय करायचं, त्यानंतर स्कूल प्रोफाईल कशा पद्धतीनं करायचं, फक्त स्टुडंट मॉड्यूलमध्ये कोणती काळजी घ्यायची हे आपण पाहिलं.
व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.